कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्तानं आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान जिल्ह्यातील प्रत्येक गावागावात पंचायत समितीच्या माध्यमातून 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर कालावधीत राबवलं जात असल्यामुळं या सेवा पंधरवाड्याच्या निमित्तानं शेवगाव तालुक्यातील लाडजळगाव, बालमटाकळीसह तालुक्यातील गावागावात विशेष ग्रामसभेचं आयोजन केलं होतं. गावच्या विविध विकास कामात ग्रामस्थांनी सहभाग घेऊन शासनाच्या या उपक्रमाचा लाभ घेऊन शासनानं पारितोषिकं जाहीर केली असून त्याचे मानकरी होण्याचं आवाहन पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी सोनल शहा यांनी विशेष ग्रामसभेतून केलंय. चित्रफीत दाखवून पंचायत राज अभियानाचा शुभारंभ केला गेला.
मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान ह्या पूर्ण राज्यभरामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते त्या अभियानाचा शुभारंभ करत आहोत. या अभियानाचे 7 घटक आहेत. त्या 7 घटकातून गावाचा शाश्वत विकास आणि सर्वांगीण विकास होईल याची काळजी घेतली गेलेली आहे. 100 गुणांकांची ही स्पर्धा आहे आणि त्यामध्ये 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर ही स्पर्धा राबवण्यात येणार आहे. त्यातून गावांमध्ये स्वनिधीच्या माध्यमातून, उत्पन्नाच्या माध्यमातून गावाचा विकास करणे, महिला बचत गट असतील, आरोग्य, शिक्षण, इतर सुविधा, व्यायामशाळा असतील, अंगणवाडी शाळा या संस्थांचं बळकटीकरण असेल आणि गावचा सर्वांगीण विकास करणे, लोकांचं जीवनमान उंचवणे आणि जो ग्रामविकास आहे, जो विकासाची धारा आहे त्याच्यामध्ये शेवटच्या घटकापर्यंत तो विकास पोहोचणे यासाठी आपण हे अभियानाचा शुभारंभ आज करत आहोत. आणि या अभियानामध्ये ज्या ग्रामपंचायतींना पुरस्कार मिळणार आहेत तर ते राज्यस्तरावर जर त्या ग्रामपंचायती जिंकल्या तर त्यांना 5 कोटी, 3 कोटी आणि 2 कोटी अशा रुपयाची बक्षीस आहेत आणि विविध स्तरावर विविध बक्षीस, मोठ्या रकमेची पुरस्कार यामध्ये आपण दिलेले आहेत.
नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री स्वच्छता अभियान हे राबवण्यात आलं. त्या माध्यमातून लाडजळगाव ग्रामपंचायत आपल्या BDO madam यांनी निवडलं. त्याबद्दल मी BDO मॅडमचे प्रथमतः गावकऱ्याच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
त्यांनी जी आपल्या लाडजळगाव ग्रामपंचायत बक्षीस घ्यावं अशी त्यांनी जी इच्छा व्यक्त केली, त्या इच्छा त्यांचे जे मत मांडलं त्या मताला आम्ही धरून आम्ही आमचं गाव राज्यात आणि जिल्ह्यात कसं तालुक्यात तर येऊच, पण जिल्ह्यात येण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये सर्वांगीण विकास, रस्ते, पांधन रस्ते हे जी पंधरवाडा आहे ते चांगल्या पद्धतीने आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
यावेळी लाडजळगावचे सरपंच अंबादास ढाकणे, उपसरपंच सुशीला शिंदे, ग्रामसेवक अशोक पोटफोडे, बालमटाकळीचे सरपंच डॉक्टर राम बामदळे, उपसरपंच अरुणा घोरपडे, रामनाथ राजपुरे, विठ्ठलदादा देशमुख, ग्रामपंचायत सदस्य, बचत गटातील महिला, अंगणवाडी सेविका, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.